नवीन प्रकरण पाहतोय आज आपण, सांख्यिकी. आता सांख्यिकी म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, माहिती आहे तुम्हाला सांख्यिकी म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे कोणाला? नाही. तर सांख्यिकी म्हणजे थोडक्यात काय? सरासरी. सांख्यिकी म्हणजे काय? सरासरी. मग ह्याला सांख्यिकी का नाव दिलं? तर कारण सरासरी काढताना आपण एक मोजक्या संख्येची काढू शकतो, म्हणजे एक ठराविक बुवा तीन, पाच, सात, आठ, दहा. तिथे जर शंभर संख्या दिलं तर काढता येतील का? बरं, काढता येईल, पण त्याला वेळ किती जाईल तुमच्या लक्षात येते का? किंवा अं, पन्नास संख्या दिल्या, आता त्यांची बेरीज करायची, पॉईंटची उदाहरण आहे, किती वेळ लागेल? भरपूर वेळ लागणार. मग त्या त्याकरिता सांख्यिकी वापरतात. म्हणजे सांख्यिकी हे प्रकरणामधलं मध्य किंवा मध्यमान हा घटक त्याला उपयोगी पडतो. मग मध्य मध्य आणि मध्यमान म्हणजे काय? त्याचा अर्थ सरासरी. त्याचा अर्थ काय असतो? सरासरी. आता हे दिलेले जे संख्या असतात, आता एक उदाहरण दिले त्याच्या अगोदर तुम्हाला माहिती सांगतो. समजा एखाद्या वर्गातील विद्यार्थ्यांची उंची सेंटीमीटर मध्ये दिली असेल. समजा एका वर्गामध्ये समजा एक पन्नास विद्यार्थी आहेत. किती विद्यार्थी आहेत? पन्नास विद्यार्थी. मग एका मग प्रत्येकाची उंची काय असेल? मग शंभर सेंटीमीटर, एकशे दोन सेंटीमीटर, एकशे दहा सेंटीमीटर, अठ्ठ्याण्णव सेंटीमीटर, एकशे पाच सेंटीमीटर, एकशे वीस सेंटीमीटर, एकशे पंचवीस, अशा प्रत्येकाची सेंटीमीटर उंची दिल्या आणि सांगितलं की या वर्गाची सरासरी काढा किंवा या सर या वर्गाची वर्गाचा मध्य काढा, या वर्गाचा मध्यमान काढा. तर काय करावं लागेल? आता पन्नास विद्यार्थ्यांच्या अं, उंची उंची सेंटीमीटर दिली ना, मग त्यांची काय करायला आपल्याला बेरीज करायची. हा, मग आपण सरासरी कशी काढतो रे? सरासरी सूत्र काय आहे? कोण सांगते? सरासरी सूत्र कोणतं वापरतो आपण?
पहिली संख्या अधिक शेवटची संख्या छेद दोन.
बघा, तर सरासरी सूत्र नाही. आता ही सरासरी ही कधी सूत्र वापरू शकतो आपण? जर त्यातला फरक समान असेल तर वापरू शकतो. जर फरक समान नसेल तर काय वापरू शकतो? सरासरी
एकूण संख्या छेद एकूण संख्या.
एक दिलेल्या एकूण संख्येची बेरीज भागिले दिलेले एकूण संख्या, दिलेले एकूण संख्या. समजा दहा संख्या दिलेल्या, मग वर दहा संख्येची बेरीज भागिले किंवा छेदामध्ये काय लिहायचं? दहा लिहायचं. कळलं का? ही सरासरी. मग ह्याचा अर्थ तीच आहे. म्हणजे मध्यमान आणि मध्य मध्य आणि मध्यमान ह्याचा अर्थ सुद्धा तोच आहे, फक्त एकच. त्या सरासरीमध्ये आणि ह्या सरासरीमध्ये काय फरक आहे की इथं भरपूर संख्या दिलेल्या असतात आणि तिथं मोजक्या संख्या दिलेल्या असतात. मग भरपूर संख्या आणि ह्या हे जे अंक असतात ना, म्हणजे आता समजा हे काय दिलंय, एका कुटुंब गावातील पस्तीस कुटुंब, पस्तीस कुटुंब आहेत बघा. आता पस्तीस संख्या थोडक्यात कळलं नाही. रोज दररोज काय तर दूध घेतात विकत, मग प्रत्येक कुटुंबामध्ये वेगवेगळं दूध घेतात. मग काय कुटुंबामध्ये शून्य पॉईंट पाच लिटर घेतात, म्हणजे अर्धा लिटर घेतात, दोन पॉईंट सॉरी दोन लिटर आहे, एक लिटर आहे, अडीच लिटर आहे, अर्धा लिटर, म्हणजे असं प्रत्येक घरात वेगवेगळं दूध वापरलं जातं. त्याची काय दिली माहिती दिली आणि ह्या दिलेल्या माहितीला किंवा आता शून्य पॉईंट पाच लिटर म्हणजे ही त्या घरचा प्राप्तांक आहे.
त्याला काय म्हणायचं? प्राप्तांक. दिलेली जी संख्या असते ना एक, त्याला म्हणायचं प्राप्तांक. लक्षात येतं का? मग ही प्राप्तांक आहे सगळे, हे काय आहेत? पस्तीस घरातील जी लोक दूध वापरतात दररोज, त्या घरातील प्रत्येक कुटुंबाची प्राप्तांक संख्या आहे. लक्षात तुमच्या आलं का? आणि प्राप्तांक संख्या ह्यालाच म्हणायचं एक्स आय. ह्याला काय म्हणायचं? एक्स आय. ते का म्हणायचं, काय करायचं ते तुम्हाला मी सूत्रानंतर सांगणारच आहे. ठीक आहे. मग आता मग अशा वेळेस काय करायचं, अं, सांख्यिकी या घटकामधील मध्य आणि मध्यमान काढण्यासाठी आपण बघा आता तो प्रश्न सोडवतोय. तर बघा, दिलेल्या प्राप्तांकाच्या माहितीवरून वारंवारता सारणी तयार करून मध्य मध्यमान काढा. ओके, आता काय करायचं आपल्याला, त्याची पहिल्यांदा वारंवारता सारणी तयार करायची आहे. बघा, अं, ही वारंवारता सारणी तयार करण्यासाठी हा आपल्याला तक्ता बनवायचा आहे. बघा, तर मी तुम्हाला सांगितलं बघा, आता प्रश्न वाचतो. एका गावातील पस्तीस कुटुंबात दररोज वापरल्या जाणाऱ्या दुधाचे प्रमाण लिटर मध्ये दिले आहे. कशामध्ये दिले? हे लिटर मध्ये दिले आहे. त्यावरून कुटुंबातील दूध वापराचा मध्य काढा. मग दररोज दूध वापरतात त्याचा मध्य काय आहे, प्रत्येक सरासरी काय, मध्य काढा म्हणजे काय, सरासरी काय असं विचारलेलं आहे. मग काय करायचं, असा प्रश्न आला का पहिल्यांदा जे संख्या आहेत ना, जे प्राप्तांक संख्या, ते नेहमी चढत्या क्रमाने पहिल्यांदा मांडून घ्यायच्या. कोणत्या क्रमाने मांडून घ्यायच्या? चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या, म्हणजे लहानाकडून मोठ्याकडे मांडून घ्यायच्या. ठीक आहे. आता बघा, पहिल्यांदा लहान संख्या जर आपण विचार केला तर शून्य पॉईंट पाच आहे, बरोबर आहे. मग पहिल्यांदा त्याचा मुद्दा लिहून घ्यायचा शून्य पॉईंट पाच. परत नंतर काय आहे, शून्य पॉईंट पाच नंतर काय येतं, एक येतं. नंतर काय येणार आहे मग, दीड आहे का बघा, दीड, एक पॉईंट पाच आहे का, आहे. एक पॉईंट पाचच्या पाठीमाग काय का पंचवीस वगैरे दिले का, नाही दिले कुठं. मग एक पॉईंट पाच नंतर काय दिले रे, दोन, नंतर काय दिले दोन पॉईंट पाच, पुढे काय दिले का तीन वगैरे. बघा, म्हणजे एकूण किती प्राप्तांक, प्राप्तांकाचे मेन नमुने किती आहेत, पाच. म्हणजे अर्धा लिटर, एक लिटर, दीड लिटर, दोन लिटर आणि अडीच लिटर. आता थोडंसं अंतर ठेवून लिहितो जेणेकरून तुम्हाला ताळ्याच्या खुणा वगैरे करता येतील. बघा, एक, त्यानंतर काय होतं एक पॉईंट पाच, नंतर दोन, नंतर दोन पॉईंट पाच. आता हे लिटर मध्ये दुधाचा वापर कसा आहे लिटर मध्ये, आणि दिलेले जे प्राप्तांक असतात ना ते एक्स आय असतात. कळलं तुम्हाला का? म्हणजे आपण जे आता काढणार आहे सगळं. आता बघा, ताळ्याच्या खुणा म्हणजे काय, शून्य पॉईंट पाच किती वेळा आलाय, शून्य पॉईंट पाच किती किती घरांनी घेतलं बघूया. शून्य पॉईंट पाच एकदा एक रेष मारायची. नंतर मग आता तुम्ही डायरेक्ट सोडवताना सगळं सोडू शकता बरं का.
एका टायमाला सगळं सोडू शकता. येईल तसं मांडायचं बघा. इथं काय आलं? दोन. मग हे दोनच्या घरात मांडायचं. सगळं एकदम सांगू का पहिल्यांदा शून्य पॉईंट पाचच काढू फक्त? एकदम स- समजेल ना? बघा, नाही समजलं आपण पुढच्या पुढच्या उदाहरणामध्ये शेवट काढूया. ठीक आहे, नाही समजलं बघा. नंतर काय? एक. मग एकच्या घरात एकच्या घरात खूण करायची. नंतर दोन पॉईंट पाच, दोन पॉईंट पाच, नंतर शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, एक पॉईंट पाच, एक, एक, नंतर काय? दोन, नंतर दोन पॉईंट पाच, नंतर एक पॉईंट पाच, नंतर एक, नंतर दोन पॉईंट पाच, नंतर एक पॉईंट पाच, नंतर दोन, नंतर एक पॉईंट पाच, नंतर झिरो पॉईंट पाच, नंतर दोन पॉईंट पाच, नंतर आता बघा एक पॉईंट पाच वर आता आलो बरं का आपण, इथं इथं आलोय.
दोन पॉईंट एक पॉईंट पाच. झिरो पॉईंट पाच. दोन पॉईंट पाच. एक पॉईंट पाच.
ओके, आता बघा ज्या वेळेस चार सरळ खुणा होतील ना अशा रेषा, पाचवी रेष तिरपी मारायची. का मारायची? तर पाचचा एक गट तयार करायचा, म्हणजे मोजताना आपल्याला सोपं जातं. हा नियमच आहे. चार तळाच्या खुणा झाल्यानंतर पाचवी रेष ही आडवी मारायची. कळलं का? अशी तिरपी वरून आडवी म्हणजे तिरपी, कळलं का? मग झालं, ही मारली का आपण आता आडवी रेष पाचवी, एक पॉईंट पाच, पुढं एक,
एक. शून्य पॉईंट पाच.
शून्य पॉईंट पाच, नंतर एक.
एक.
आता बघा चार झाल्या, त्या पाचवी रेष मारली, पुढे दोन,
दोन. एक पॉईंट पाच.
एक पॉईंट तिरपी रेष, पुढं
दोन एक पॉईंट पाच.
एक पॉईंट पाच म्हणलं का? शून्य पॉईंट पाच, हा एक पॉईंट पाच कुठे गेलो? एक पॉईंट पाच, ओके, हा
दोन पॉईंट पाच.
दोन पॉईंट पाच होता तिरपी रेष, ओके, पुढे
शून्य पॉईंट पाच.
शून्य पॉईंट पाच, ओके,
एक पॉईंट पाच.
एक पॉईंट पाच,
एक पॉईंट पाच.
एक पॉईंट पाच, दोन, दोन,
दोन. दोन. एक.
एक,
एक पॉईंट पाच.
एक पॉईंट पाच,
एक.
एक, ओके, हा
एक.
अजून एक, डबल एक, ओके, हा
एक पॉईंट पाच.
एक पॉईंट पाच, ओके, दोन.
दोन.
झालं का? आता बघा आपलं बरोबर आहे का नाही आता हे आपल्याला कळणारच आहे. कुटुंबाची संख्येची आपण बेरीज करणारच आहे, लक्षात आलं? मग आता हे चुकू नये, खालची रेष वर, वरची रेष खाली जाऊ नये म्हणून काय करूया आपण, जरा तिची आडव्या रेषा मांडून घेऊया.
हा, आता बघा कुटुंबांची संख्या आता किती आहे तिथं मोजायचं, एक दोन तीन चार आठ रेष पाच. बघा मोजायचं की सोबत जातं बघा ती गट केल्यामुळं इथं पाच आणि तीन आठ, पाच आणि पाच दहा, पाच आणि दोन आणि पाच अशी. आता करूया बेरीज आपण. आता इथं जागा नाही पण आपण या, या ठिकाणी मांडूया बेरीज करूया. मोजताना बघा दहा दहा पासून घेऊया, दहा आणि सात सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि आठ तीस, तीस आणि पाच, मग किती कुटुंबातील आपल्याला दिले म्हणजे आपल्या ताळ्याच्या खुणा सगळं सर्व काय आहे बरोबर आहे, बरोबर आहे. पस्तीस कुटुंब आली का आता ताळ्याच्या खुणा बघितल्या. आता त्याच्यावर आपण कुटुंबाची संख्या काढली, म्हणजे कुटुंबाची संख्या काढली म्हणजे एफ आय काढला. काय काढला? आणि रोज किती वापरतात दोन लिटर ते असतो एक्स आय. मग आता एक्स आय आणि एफ आय ह्यांची करायची, ह्यांचा करायचा गुणाकार, ह्यांचा काय करायचा गुणाकार, करा गुणाकार यांचा. आता शून्य पॉईंट पाच न गुणायचं म्हणजे दिलेल्या संख्येची निमपट करायची, साधा निमपट दोन पॉईंट म्हणून सर कसं नेमकं कसं बरं हा पॉईंट विसरून जावा, करा गुणाकार पाचा पाचा
पंचवीस.
आणि दशांश चिन्हाच्या पुढे एक घर आहे, मग एक घर सोडून पॉईंट द्यायचा. झालं पाचच्या निम अडीच. ओके, पुढे आठ एक के, हा हे सोपं होतं. नंतर पॉईंट विसरून जावा, किती येणार मग पंधरा आणि दहा आहे एकशे पन्नास, आणि दशांश चिन्हा पुढे एक घर आहे, मग एक घर सोडून पॉईंट द्यायचा. किती झालं पंधरा. ओके, पंधरा पॉईंट शून्य म्हणजे पंधरा, लक्षात आलं? पुढे सात दोन्ही चौदा, नंतर आता इथं पाच न पस्तीस नाही करायचं, पाच, हा मग आता पंचवीस पाचा एकशे पंचवीस, दशांश चिन्ह पॉईंटच्या पुढे एक घर दशांश चिन्ह आहे, मग एक घर सोडून पॉईंट द्यायचा, मग किती आलं बारा पॉईंट पाच. ही आता एफ आय आणि एक्स आय ह्यांची करायची बेरीज, ह्यांची काय करायची बेरीज. ओ आता उभी बेरीज करूया. बघा या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, हा करूया बेरीज. मग आता बेरीज करताना पॉईंटच्या पुढं बघा आपण एका साईडला करायची का चुकू नये म्हणून तुम्हाला, ठीक आहे. बघा वाटून घेऊया एका साईडला. बघा पहा आपण बेरीज करूया दोन पॉईंट पाच नंतर काय आहे आठ, नंतर पुढं काय नाही म्हणल्यानंतर शून्य देऊन टाका. खाली आहे पंधरा पॉईंट शून्य, खाली आहे चौदा, नंतर काय आहे बारा पॉइंट पाच. ह्या सर्वांची आपल्याला काय करायचे आता? बेरीज. पुरे बेरीज. पाच आणि पाच बघा, दशांश चिन्हाखाली दशांश दशांश अपूर्णांकाची बेरीज करत असताना दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह करायचं. ओके, एवढं फक्त लक्षात ठेवा. हा चार आला एक. ओके, आठ आणि दोन दहा आणि पाच पंधरा आणि चार एकोणवीस आणि दोन एकवीस आणि एक, हा चार आले दोन, दोन आणि एक तीन आणि एक चार आणि एक, बावन्न पॉईंट शून्य म्हणजे उत्तर किती आलं?
पंधरा, एकोणीस, एकवीस, बावीस, दोन, तीन, पाच.
बावन्न. म्हणजे हे बावन्न काय आलं? एफ I x I बरोबर बावन्न आलं. ओके, आता आपल्याला काढायचं आहे मध्य. आता आपल्याला काय काढायचं आहे? मध्य. आता आपल्याला जे महत्वाचा मुद्दा काढायचा होता त्यासाठी ही सगळी माहिती माहिती झाली. आता आपल्याला काढायचं आहे मध्य. मध्य काढायचा म्हणजे काय काढायचं तर बघा, तर त्याला म्हणायचं एक्स बार म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? एक्स बार. मग सूत्र काय आहे? समेशन ऑफ, ह्याला म्हणतात सिग्मा चिन्ह, summation of F I X I भागिले एन. एन काय आहे? एन म्हणजे वारंवारिता. ह्या ताळ्याच्या ज्या खुणा असतात ना, आता आपण त्याची बेरीज केली कुटुंबाची, ह्यालाच म्हणायचं एन. कळलं तुम्हाला आता? ह्याला कंसात लिहितो मी वाटलं इथं, ह्याला काय म्हणायचं? एन. टाका किमती आता त्यामध्ये सूत्रामध्ये समेशन ऑफ, आता हे टाका किंमत यामध्ये किती ते बघा, किती आली आपली बेरीज? समेशन ऑफ केलं ना आपण, हा किती आली? बावन्न. आणि एन किती आपला? पस्तीस. हा मग आता पॉइंट मध्ये भाग करायला लागेल, लागू द्या. रोज किती लिटर दूध एका घरात जाईल म्हणजे सरासरी काढतोय ना आपण. आता पॉइंट मध्ये भरपूर आहे, ती पॉइंट मध्ये येऊ शकतं. लावा भाग, डायरेक्ट पस्तीस लावूया. हा पस्तीस एके का तुम्हाला सात न भाग जातोय का बघा, नाही जाणार, खाली जातोय पण वर जाणार नाही. अशी कोणती संख्या आहे का दोघाला पण भाग लावू शकते? नाही लावू शकत. मग पॉइंट मध्ये आता चिन्हामध्ये काढून टाकूया का आहे असं काढूया? आहे असं. पस्तीस एके पस्तीस एके, हा उरले किती मग? ते पाच वरचे दोन सात आणि दहा सतरा उरले. किती उरले? सतरा. मग सतरा वरती घेतला शून्य, दिला पॉइंट. आता पस्तीसच्या पाड्यामध्ये शंभर टक्के एकशे सत्तर आहे, कारण पस्तीस दोन्ही सत्तर तर येते. मग बघूया येते का तर बघूया आपण. हा पस्तीस पस्तीस ला किती गुणावं म्हणजे थोडक्यात चाळीस आहे समजा, पूर्ण संख्या करा चाळीस. मग इथं चारचा पाडा म्हणूया, चार चौक सोळा, चार चौक सोळा. मग आता बघूया चार नंतर याला गुणलं तर येतं बघूया, चार पंचे वीस, हा चाले चार त्रिक बारा दोन चौदा येते. मग आपल्याला पाच घ्यावं लागेल. किती घ्यावं लागेल? पाच घेऊन पाहूया. बघा, पाचा पाचा पंचवीस, हातचे आले पाच त्रिक पंधरा दोन सतरा, किती आलं? मग ती मोठं होते संख्या, लक्षात आलं का? म्हणजे थोडक्यात काय या ठिकाणी मग चार, म्हणजे एक पॉईंट चार समथिंग पुढे काय तरी आपल्याला उत्तर पाहायला मिळेल. मग त्याचं उत्तर काय आलं मग एक पॉईंट चार, पुढे काय तरी आपल्याला उत्तर अजून मिळून जाईल याच्यापुढं. म्हणजे थोडक्यात एक पॉईंट पाच जरी तुम्ही इथं शेवट लिहिलं मग, कारण की पॉईंटच्या पुढे जर पाच किंवा पाच पेक्षा मोठा अंक येत असेल आणि त्याचं जर मागच्या अंकामध्ये कन्व्हर्ट करायचं असेल तर अधिक एक करायचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्हाला असं उत्तर दिले एक पॉईंट सहा सात आठ आणि तुम्हाला सांगितलं की हे शतांशामध्ये पूर्ण करा. शतांश म्हणजे कुठं असतं? हे दशांश असतं, हे शतांश असतं आणि सहस्त्रांश असतं. तर आपल्याला कुठं पूर्ण करायचं आहे? शतांशामध्ये. तर इथे इथे कोणता अंक आहे? पाच किंवा पाच पेक्षा मोठा आहे का? आहे. तर ह्याचं कन्व्हर्ट ह्याला ह्याच्यामध्ये करायचं. मग सातच्या ऐवजी इथे काय लिहायचं बघा, असं लिहायचं. मग सदुसष्टच्या ऐवजी अडुसष्ट लिहायचं आणि ते आठ काढून टाकलं तरी चालतं. तसं या ठिकाणी इथं पुढे जी संख्या येईल ती पाच पेक्षा मोठी असेल, मग इथं आपण काय लिहायचं? एक पॉईंट पाच. म्हणजे दररोज सरासरी एका कुटुंबामध्ये किती लिटर दूध वापरतात मग एक पॉईंट पाच, असं उत्तर आपल्याला पाहायला मिळेल. कळलं का तुम्हाला सगळ्यांना? लक्षात आलं कसं करायचं? ध्यान पहा, आपण डायरेक्ट पॉईंट मध्ये उत्तर काढूया. आता एक पॉईंट पाच सांगितलं होतं, त्याचं उत्तर एक पॉईंट एकोणपन्नास काहीतरी येते. म्हणजे तुम्हाला म्हणलंय का चारच्या पुढचा अंक येत असेल तर आपण एक पॉईंट पाच लिहू शकतो, पण त्यांनी जर एक पॉईंट पाच उत्तरामध्ये नाही दिलं तर आपल्याला आहे ते उत्तर लिहावं लागेल का नाही? मग आपण ते उत्तर काढूया. बघा, पस्तीस एके उरले किती मग? बारातून पाच गेले सात आणि चारातून तीन गेले एक. ओके, आणि घेतला शून्य, दिला पॉईंट. पस्तीस चोक किती आलं तुम्हाला आपलं? एकशे चाळीस. उरले किती मग रे? तीस. घेतला शून्य. मग पस्तीस नव्वे, बघा रे, पस्तीस नव्वे, नऊ पाचा हातचे आले चार, नऊ त्रिक सत्तावीस आणि चार, बघा नऊ बघा नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि चार एकतीस येते.
तीस.
मग बघा या ठिकाणी मग आपल्याला उत्तर किती येते? एकतीस. इथं बघा बरोबर आहे आपलं? बघा बरोबर आहे. मग आपल्याला काय घ्यावं लागेल मग इथं? आठ घ्यावं लागेल. किती घ्यावं लागेल? आठ. ठीक आहे, आठ घेऊया. थोडस फक्त संख्या मोठी होती. बघा आठ आठा पंचे चाळीस, हातचे आले आठ त्रिक चोवीस आणि चार अठ्ठावीस. मग किती आलं बघा?
किती आलं? बा वजाबाकी किती येईल? वीस. मग आता या ठिकाणी बघा, आतापर्यंत उत्तर किती आलं? एक पॉईंट. आता बघा आपण मगाशी नऊ लिहिलं होतं इथं, कारण आपल्या ती नऊ का लिहिलं ते मी सांगतो तुम्हाला इथं, कारण की आता त्या पुढे जी तिसरं डिजिट आपलं उत्तर येणार आहे, तिसरं पॉईंटच्या पुढचं तिसरं घर येणार आहे, त्याला म्हणायचं दशांश, त्याला म्हणायचं शतांश, पुढे म्हणायचं सहस्त्रांश. आता या ठिकाणी बघा, जर समजा आपण या ठिकाणी असा भाग लावला, सांगा मला काय येते? पस्तीसचा भागाशी आपण किती भाग लावला इथं बघा, चौथा भाग आहे. चौथा भाग म्हणजे किती आला होता? एकशे चाळीस. मग पाचवा भाग किती येईल? एकशे पंच्याहत्तर येईल. किती येईल? मग एकशे पंच्याहत्तर आपण लिहू शकतो, म्हणजे पाचवा भाग आला इथं, म्हणजे इथं पाचवा भाग लिहू शकतो. पण ह्याचा अर्थ जर दोन डिजिट मध्ये आपल्याला पूर्ण करायला सांगितलं असेल तर इथं पाच किंवा पाच पेक्षा मोठा असेल तर त्याचं रूपांतर मागच्या मध्ये करायचं अधिक एक म्हणून. मग झालं, तिथं आपल्याला पाच लिहायचं, दोन डिजिट मध्ये करायचं आहे, म्हणजे उत्तर किती आलं? एक पॉईंट एकोणपन्नास लिटर. कळलं कसं? म्हणून मागाशी मी तुम्हाला डायरेक्ट लिहिलं होतं एक पॉईंट पाच लिहिलं होतं, कारण की पुढं माहिती इथं मोठे अंक येणार, एक पॉईंट पाच लिहिलं तरी चालतं. शेवट त्यांनी तेच केलं, तीन डिजिट मध्ये उत्तर काढायचं, दोन डिजिट मध्ये काढलं आणि त्याचं कन्वर्ट दशा शतांशामध्ये केलं, म्हणजे दुसऱ्या अंकामध्ये. कळलं? पहा त्याच्यावर आपण एक नमुना उदाहरण पाहूया. बघा तर आपल्याला यामध्ये आता बघा मगाशी आपल्याला त्याची काय काय तयार करावं होतं बघा, ती कुटुंबाची संख्या, ताळ्याच्या खुणा, हा वारंवारता, एफ I x I ही तर दिलंय ऑलरेडी. बघा दोन हजार वीस ला पेपर आलेला प्रश्न आहे बघा, एका वारंवारता वितरण सारणीमध्ये जर summation of F I X I बरोबर काय दिलंय एक हजार तीनशे त्रेसष्ट आणि एन बरोबर किती आहे एकोणतीस असेल तर एक्स बार म्हणजेच मध्य काढा म्हणलंय. मग आता आपण डायरेक्ट सूत्र टाकूया, मध्य म्हणजेच एक्स बार बरोबर summation of F I X I divided by N बरोबर. मग टाका किमती यामध्ये तेराशे त्रेसष्ट भागिले एकोणतीस. आता पॉइंट मध्ये कुठं पर्यायामध्ये बघा, पॉइंट मध्ये उत्तर आहे का? ह्याचा अर्थ पूर्ण भाग जातोय, डायरेक्ट एकोणतीस भाग लावा, एकोणतीस ही मूळ संख्या आहे. आता एकोणतीस ला काय भाग ला म्हणजे अवयव पडणार नाही तिची, लावा एकोणतीस भाग, एकोणतीस एक एकोणतीस चोक किती येईल? एकशे सोळा. एकोणतीस चोक एकशे सोळा, उरले किती मग?
वीस. किती उरले? वीस. घेतले तीन, म्हणजे दोनशे तीन घेतले आले. किती आलं? दोनशे तीन. मग एकोणतीस, एकोणतीस सात दोनशे तीन, एकोणतीस सात दोनशे तीन म्हणजे उत्तर किती आलं? सत्तेचाळीस. पर्याय क्रमांक दोन, सॉरी तीन. किती आलं पर्याय? तीन. बघा कळलं का आता? म्हणजे एवढं सोपं आहे. हा, जर काढायचं असतं तर वेळ गेला असा आपल्याला, वारंवारता वगैरे की नाही सगळं, पण झाला वेळ गेला का रे? हा घ्या.